भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल यांच्या रशिया दौऱ्यानंतर अचानक एक बातमी समोर आली. रशियाने बांगलादेशला एका अणुऊर्जा प्रकल्पासाठी जे कर्ज दिलं होतं ते अचानक परत करायला सांगितलंय. गेल्या काही दिवसांपासून बांगलादेशचा भारतविरोधी सूर, हिंदूंवर अन्याय आणि सगळ्या गोष्टी प्रचंड चर्चेत आहेत. त्यात अदानी समूहाच्या आणि भारतीय कंपन्यांच्या करारांवरही फेरविचार करणार असल्याचं बांगलादेशने सांगितलं. अदानी समूहाचं जे सात ते आठ हजार कोटींचं वीज बिल थकलंय ते देण्यासाठी चालढकल सुरू आहे. त्यात रशियाने हात वर केलेत आणि जे पेमेंट आम्ही तुम्हाला दिलं होतं ते तातडीने परत करा अशी मागणी केली आहे. बांगलादेशला सध्या व्याजापोटी जे देणं आहे ते जवळपास एक लाख कोटींच्या वर आहे आणि त्यात भारतीय कंपन्यांची पेमेंट अडकलेत. पण खरंच डोभाल यांच्या रशिया दौऱ्याचा याविषयी संबंध आहे का? रशियाने एवढं पेमेंट मागितलेलं असताना भारताची भूमिका काय आहे ते सगळं या व्हिडिओत पाहायचं आहे. पण त्याआधी एक प्रश्न, रूपूर अणुऊर्जा प्रकल्प कोणत्या देशात आहे? बांगलादेश, भारत, पाकिस्तान आणि नेपाळ यापैकी योग्य उत्तर कमेंटमध्ये देण्याचा नक्की प्रयत्न करा. व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला योग्य उत्तर मिळेलच. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी महत्त्वाची आठवण, mata international channel तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. बांगलादेशची परिस्थिती सध्या प्रचंड खराब आहे. ज्या पंतप्रधानांनी करार केले त्या शेख हसीना सध्या देश सोडून पसार झाल्यात आणि अंतरिम सरकारवर कर्ज मिटवण्याचा प्रचंड दबाव आहे. अदानी समूहाने काही दिवसांपूर्वी जवळपास सात हजार कोटींच्या थकीत वीज बिलाची मागणी केली होती. आता रशियाच्या मागणीने मात्र बांगलादेशला घाम फोडलाय. रशियाने यापूर्वीच जूनमध्ये पेमेंट पूर्ण करण्यासाठी बांगलादेशला पत्र पाठवलं होतं. त्यामुळे अजित डोभाल यांच्या दौऱ्यानंतर ही घडामोड समोर आली आहे असं म्हणणं योग्य ठरणार नाही. पंधरा सप्टेंबरपर्यंत तातडीने हे कर्ज फेडावं अशी मागणी पत्रात केली आहे. पेमेंट हे डॉलर्स किंवा चीनच्या युआनमध्ये करा, शांघाय बँकेत डिपॉझिट करा असं पत्र पाठवलंय. पंधरा मार्च दोन हजार बावीस ते पंधरा मार्च दोन हजार चोवीस या काळातील विलंब शुल्क आणि व्याजापोटी बांगलादेशला रशियाला चार हजार कोटी देणं आहे. सोळा मार्च दोन हजार चोवीस ते पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस या काळातील व्याजापोटी दीड हजार कोटी थकीत आहेत. मुद्दल रकमेची परतफेड करण्याची मुदत वाढवण्याची मागणीही रशियाने फेटाळली आहे. बांगलादेश वीज निर्मितीसाठी सध्या भारतावर मोठ्या प्रमाणात अवलंबून आहे आणि भविष्यात स्वतःची गरज भागवायची तर स्वतःचा अणुऊर्जा प्रकल्प असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. ही गरज ओळखून शेख हसीना यांनी बांगलादेशातील रूपपूर इथे एका प्रकल्पाची घोषणा केली. रशियाने या प्रकल्पासाठी आर्थिक मदत देण्याचा निर्णय घेतला. युक्रेनसोबतचं युद्ध सुरू होईपर्यंत बांगलादेशकडून व्याजाची रक्कम वेळेवर दिली जात होती, पण नंतर त्यात खंड पडला. आता येऊ आपल्या प्रश्नाकडे. व्हिडिओत या प्रश्नाचं अचूक उत्तर तुम्हाला भेटलंच असेल. बांगलादेशने रूपूर इथे हा प्रकल्प उभारलाय, पण या घडामोडीकडे तुम्ही कसं पाहता? भारताची वेट अँड वॉचची भूमिका यात किती महत्त्वाची वाटते? बांगलादेश सरकारचे अंतरिम प्रमुख मोहम्मद युनिस अमेरिकेत संयुक्त राष्ट्राच्या सर्वसाधारण सभेवेळी पंतप्रधान मोदींना भेटून मदतविषयी विचारणा करणं अपेक्षित होतं, पण मोदींनी अमेरिकेला न जाण्याचा निर्णय घेतल्यामुळे ही भेट आणखी लांबणीवर पडली आहे. बांगलादेशमध्ये अंतरिम सरकार आलं असलं तरी आर्थिक नाड्या मात्र आवळल्या गेल्यात. तुमचं याविषयीचं मत कमेंटमध्ये जरूर व्यक्त करा.